मेरा डोरी तो नहीं खुल रही बेटा.
तुझसे नाराज नहीं जिंदगी हैरान.
तर पिलूला बघा, गाणं म्हणून कसा सोनू हे करतोय.
एक दिन गली के मोड़ पर एक दिन गली और करते.
तर माझा पफचा बाजू बघा, कुठंच हे नाही एकदम. मला न- नाही आवडत, पण सोनूचे पप्पा बोलले और सोनू सोनू नीचे पीछे वाला डाय ये निकाल. ये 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 इसकी डोरी है ना नीचे, मैंने डिजाइन ये ये भी ये भी इसकी भी डोरी है ना छोटी छोटी. तर हे बघा.
हथेली पर लिखूं मेरा नाम तेरे नाम पर तकल्लुफ़.
थांबा. सोन्या, रुक ना. बहुत अच्छा, खूप छान.
आज का नाही मला विराट आय डीच्या मावशींचा मॅश कमेंट आलेला आहे दुसऱ्या चॅनलवर, कारण त्यांचं म्हणणं आहे की जयू, तू केस कटिंग केलेलं नाही, थंबनेलवर बॉब कट दाखवते, हाय तशीच केस आहेत. तर चार ते पाच इंचाने मी केस कटिंग केलेले आहेत. तुम्ही बघू शकता, हा पफचा मी ब्लाऊज सगळ्यांना इतका आवडला आहे ना, तुम्हाला मी दाखवते, खूप आवडलेला आहे. तर मावशी, मी हेअर कट कडली केलेली केस केससुद्धा जपून ठेवले. चार ते पाच इंचाने मी केस कटिंग केलेले आहेत आणि हे बघू शकता, मागणं उंची कमी झाली केसांची, समोरनं पण केलेले आहेत केस कटिंग मी आणि ह्याच्यापेक्षा जास्त करू शकत नाही. चला, आता मुलगा माझ्या बरोबरचा झाला तर केसन काय करायचे की.
अरे, हे ऐसे नहीं लेते यार.
क्या क्या ऐ, क्या?
बघा, माझा बाळ मम्मीपेक्षा.
क्या?
बेटा, तेरी मम्मी है.
हम्म, क्या?
मम्मी है.
हाँ.
हे बघा बारक, हे सगळ्यात लहान.
ए पिलू, तू भी आना है.
हे पिलू, पिलू रोरी आवी. तर बघा, मम्मीपेक्षा उंच गेलाय. तर किशा बघा. हम्म दादा, <laughs> तर चला, तिथं जाऊन भेटतो आम्ही, ठीक आहे. नक्की जयूचा लुक कसा वाटतो? एकदम साधा आणि सिंपल. हा ब्लाऊज असाच मी घेतलेला अं, कपडा त्याच्यावरचा आहे आणि हा अं, शालू आहे लग्नाचा माझा. हा अं, हे असं कट आहे शा शालूला. पण अं, मी काय म्हणते, असा सेम ब्लाऊज आहे त्याचा, पण मला का नाही एवढाच आता इथं पण घुसत नाही आणि एवढाच उंचीला आहे. जसं की हे इथपर्यंत मी ब्लाऊज शिवायला लागले आता उंचीला, तर हे इथंच आहे ते ब्लाऊज ना. आपलं कुठलं म्हणजे शरीराचं कुठलंही काहीच बसणार नाही आणि बा ब्लाऊज घुसणारच नाही. त्यासाठी मी हा ब्लाऊज ह्याच्यावर, सोनू बोलला आहे ना, सोनू तू बोला ना की मम्मा ये वाला मॅच करलो, म्हणून ही मी ये वाला घातलेला आहे.
वो कौन बैठा है उधर?
अदरवाईज ब्लाऊज मी दुसरा गोल्डन घालत होते.
कौन है वो?
काय माहित आता.
गायत्री, मम्मा और दीदी.
मैं दीदी हूँ.
हाँ.
जा बाबा पिलू.
हाँ, मैं तो दीदी ही हूँ.
बापरे, नाकातलं काही कुठं पडलं ना रस्त्यात, काय खरं नाही माझा.
दिख तो जाएगा पढ़ते हुए.
हा.
दिख तो जाएगा.
तरी बघा, प्रेसवाली आहे.
वो तो पता नहीं गायत्री किस पे बैठी हुई है.
चला, काळजी घ्या.
इस पर
भेटते.
आज जे पण माझं लुक आहे माझ्या मुलाच्या पसंतीचं आहे आणि पिलू रडत आहे. आज पिलूला फंक्शनमध्ये घेऊन गेले नाही, कारण पप्पा ड्युटीवरून याची टायमिंग झालेला आहे. तर सोनूनं हा ब्लाऊज पप्पांना आणि सोनूला दोघांनाच आवडलेला आहे. मला तर हा पफचा कधीच मी घालत नाही ब्लाऊज असा, पण घातलाय. तर तुम्हाला कसं वाटतोय सांगा. इथं सर्वांनाच आवडलाय बरं का, मला अजिबात आवडला नव्हता. तर चला, मी कॉल केला आहे.
अं, विचारते कुठं कुठं आहे, सर्व आहेत का नाही. तर अं, मी पिलूला सोडून चालले, सोनू चाललाय ट्युशनला आणि जावई बापू तुमचे नाही आले, फौजी साहेब अजून ड्युटीवरून. गायूला फक्त एकटीला घेऊन चाललेली आहे मी. आणि फंक्शन दुसऱ्या चॅनलवर, आपल्या राजश्री जयश्री सिस्टर चॅनलवर टाकलेला आहे व्हिडिओ, नक्की बघा. चला, काळजी घ्या, धन्यवाद, बाय बाय, टेक केअर.